सोलापूरमधून धक्कादायक बातमी समोर येत आहे. जुळे सोलापुरात युवकाच्या डोक्यात दगड घालून खून केल्याची माहिती समोर येत आहे. जुळे सोलापुरातील कल्याण नगर भागात एका तरुणाचा खून झाल्याच्या घटनेने खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस त्या ठिकाणी आले असून पंचनामा करीत आहेत. रविवारी मध्यरात्रीच्या दरम्यान खून झाल्याचे बोलले जात आहे. अविनाश हुक्के, वयवर्ष साधारण पंचवीस, कल्याणनगर भाग एक असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. कल्याणनगर भागातील बँक ऑफ इंडियाच्या मैदानात ही घटना घडली आहे. डोक्यात दगड घालून खून झाल्याचे प्राथमिक माहितीवरून दिसत आहे. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त परमार व तसेच विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दादासाहेब गायकवाड हे आपल्या कर्मचाऱ्यासह दाखल झाले असून पोलिसांकडून पंचनामा केला जात आहे. युवकाची आजी येऊन तिच्याकडून ओळख पटली असून लाधेन यांची अँब्युलन्स बोलवण्यात आले आहे. नागरिकांकडून माहिती घेतली असता बँक ऑफ इंडियाच्या मैदानात बरेच युवक रात्री दारू पीत बसतात. रात्री नागरिक जातात येतात, महिलांची छेडछाड होत असल्याच्या तक्रारी आहेत. दारू पिऊन झालेल्या वादातूनच हा खून झाल्याचे बोलले जात आहे.
जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.